नंदुरबार जिल्ह्यात वनहक्क धारकावर जीवघेणा हल्ला. नंदुरबार प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas. Nandurbar जिल्ह्यातील मौजे खोलविहीर येथील ज्येष्ठ कॉम्रेड सत्यशोधक कार्यकर्ते करणसिंग रडत्या कोकणी यांच्यावर वनविभागातील कर्मचाऱ्यांनी गंभीर हल्ला केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. 22 जून 2025 रोजी रात्री 10 ते 10:30 आसपास करणसिंग कोकणी आदिवासी वनहक्क कायद्यानुसार मिळालेल्या जमिनीत शेती मशागत करत असताना चिंचपाडा वनक्षेत्रातील वनपाल सुजित आत्माराम बेडसे, वनरक्षक देवमन सूर्यवंशी आणि वॉचमन अंकलेश गावित, श्रावण कोकणी यांच्यासह 5 ते 6 कर्मचाऱ्यांनी मिळून त्यांच्यावर दारूच्या नशेत बेदम मारहाण केली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या हल्ल्यात करणसिंग यांचा पाय फ्रॅक्चर झाला असून त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. मारहाणीनंतर पुरावा झाकण्यासाठी वनकर्मचाऱ्यांनी स्वतःच्या गाडीची काच फोडून करणसिंग यांना जबरदस्तीने गाडीशेजारी उभं करून फोटो घेतल्याचं समोर आलं आहे. गुन्हा नोंदवण्याऐवजी उलट खोटा गुन्हा. जून 24 रोजी करणसिंग यांनी विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. मात्र त्यांची तक्रार नोंद न करता दिवसभर ताटकळत ठेवण्यात आलं आणि उलट त्यांच्याविरुद्धच खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप झाला आहे. वन विभागाची दहशत सुरूच. खोलविहीर परिसरात वनहक्क धारक शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वनपाल आणि कर्मचारी शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, बोरवेलवर बंदी घालून खंडणी, धमकी आणि खोटे गुन्हे दाखल करण्याचा उद्योग करत असल्याचं सांगितलं जात आहे. निवेदन सादर, आरोपींवर कारवाईची मागणी. सत्यशोधक शेतकरी सभा आणि ग्रामीण कष्टकरी सभेने जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे यांना निवेदन सादर केलं. आरोपी वनपाल आणि कर्मचाऱ्यांवर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायदा तसेच वनहक्क कायदा भंग प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर RT Gavit, Ramsingh Gavit, Ranjit Gavit, Sheetal Gavit, Dilip Gavit, Vikram Gavit, Rajesh Gavit, Jalamsingh Gavit, Uttam Gavit, Prabhakar Gavit, Hiraman Mahale यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. 5 जुलैला तीव्र आंदोलनाचा इशारा. जर आरोपींवर तात्काळ गुन्हा दाखल झाला नाही तर 5 जुलै 2025 रोजी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा संघटनांनी दिला आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास विसरवाडी पोलीस आणि वनविभाग जबाबदार असतील, असं स्पष्ट करण्यात आलं आहे. Lokseva News 24 Tas आपल्या हक्कासाठी आवाज उठवत राहील.
त्यांच्या वडिलांच्या नावावर प्रमाणपत्र मिळाले. जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलं होतं. विषय हा होता की नवापूर तालुक्यात वनपट्टाधारक शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नांगरटी करत असताना धमकावणे, मारठोक करणे या प्रकारची दादागिरी वन खाते करीत आहे. 22 तारखेला एक ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे 80 वर्षाचे, त्यांच्या करणसिंग कोकणी याच्यावर वन खात्याचे वनपाल बेडसे नावाचे आणि वासमर असं 8 लोकांनी दारू पिऊन त्यांच्यावर हल्ला केला आणि त्याच्या हल्ला केल्यानंतर आजपर्यंत करणसिंग कोकणी हे दवाखान्यात ॲडमिट आहे. आम्ही त्यांच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पूर्ण दिवसभर बसून ठेवलं, परंतु गुन्हा नोंद करण्यात आलेला नाही. आज एक आठवडा उलटून सुद्धा विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही आणि आमच्या विरोधात खोटा तक्रार, खोटा खोटा गुन्हा हा फॉरेस्टवाल्यांनी दाखल केलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की या गुंड प्रवृत्तीचे जे वनपाल आहेत बेडसे, त्यांच्यावर आदिवासी अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि जी दहशत माजवली ते समाप्त व्हायला पाहिजे. दुसरं निवेदन हे होतं की नवापूर तालुक्यात सामूहिक हक्क जे मंजूर करण्यात आलेले आहे ते चुकीचे आहे. याबाबत आम्ही मुख्यमंत्री साहेबांना, कलेक्टर नाशिक, प्रत्येक ठिकाणी हे सांगितलं आहे की हे चुकीचे सामूहिक हक्क रद्द करा आणि वन हक्क समितीने प्रस्ताव पाठवलेला आहे ते प्रस्ताव मंजूर करा. कारण की या सामूहिक हक्कामध्ये वनपट्टाधारक शेतकरी आहेत, प्रलंबित शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या जमिनीबद्दल विचार केलेला नाही. जे क्षेत्र आहे ते सगळे क्षेत्र सामूहिकासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. यामुळे गावागावामध्ये तेढ निर्माण होत आहे आणि याला कारणीभूत आहे हे वन खातं आहे, ते रद्द व्हायला पाहिजे. यासाठी हे आज आम्ही इथं आलेलो आहे. या 5 दिवसामध्ये जर काही हालचाल झाली नाही तर सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास वन खात्याचे वनपाल बेडसे हे जबाबदार राहतील.